नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी तुमचं पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत टेस्टी अशी कांद्याच्या पातीची भाजी. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला आपण कांद्याच्या पातीसाठी लागणारं साहित्य बघूया. ह्या 2 जुड्या कांद्याची पात आहे, छान धुवून बारीक चिरली आहे मी. त्यानंतर त्यासाठी फोडणीला लागणारं साहित्य, कांदा घेतलेले आहेत मी. ह्याच कांद्याच्या पातीची हे कांदे आहेत, 3-4 कांदे होते ह्याला. त्यानंतर लसूण घेतलेले 10 ते 12 पाकळ्या मी लसूण घेतलेले आहे. हे मी 100 ग्रॅम शेव घेतलेले आहेत, जाडे शेव आहेत तिखट. त्यानंतर राई आणि मेथी ही फोडणीत टाकण्यासाठी घेतलेली आहे. त्यानंतर मसाले बघूया आपण. धनाजिरा पावडर, हळद, आपला लाल तिखट मसाला, तिखा मसाला आणि चवीनुसार मीठ. त्याचप्रकारे मी हे जे शेव आहेत त्याच्यातले थोडेसे शेव काढून त्याचा भुगा करून घेतलेला आहे. चला तर आपण आता फोडणीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी ही गरम करत ठेवली होती कढई, त्याच्यात मी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. हे मी राईचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला राईचं तेल नसेल वापरायचं, जे घरी तुम्ही वापरता ते तुम्ही वापरू शकता. आता आपण फोडणी टाकून घेऊया. सुरुवातीला राई आणि मेथी आपण टाकणार आहोत. तेल आपलं छान तापलं आहे. राई आणि हे थोडी तडतडली की त्यामध्ये आपण आता लसूण टाकणार आहोत. लसूण थोडी 15 ते 20 सेकंद व्यवस्थित लालसर होईपर्यंत छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. लसूण आपली अर्ध्या मिनिटातच छान खरपूस भाजली गेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये हा चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि 1 ते 2 मिनिटं छान आपण हा कांदा परतवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हा कांदा छान परतवताना थोडंसं कांदा लवकर शिजावा म्हणून थोडंसं मीठ टाकणार आहोत वरून. आपला कांदा व्यवस्थित भाजला गेला आहे. कांदा आपल्याला एकदम शिजवून घ्यायचा नाही आहे. आता ही जी कांद्याची पात आहे त्याबरोबर जे कांदे येतात, जर ते कांदे मोठे असतील तर तुम्ही तेच वापरा. त्याच्यात जर छोटे कांदे आले असतील तर तुम्ही एक वेगळा मीडियम साईजचा कांदा चिरून फोडणीसाठी वापरू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. सुरुवातीला आपण ह्याच्यामध्ये थोडी अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. त्यानंतर 2 चमचे धनाजिरा पावडर टाकायचे आहे. धनाजिरा पावडर जास्त टाकले तरी चालते. त्यानंतर लाल तिखट मसाला मी 2 चमचे टाकले आहे. आता आपण हे कांद्याबरोबर छान एकजीव करून घेऊया.
आता आपला कांदा आणि मसाले छान एकजीव झाले आहेत. त्यामध्ये आपण हा जो चुरा केला होता शेवाचा तो सर्व भुगा टाकून घेऊया आणि ते सुद्धा कांद्याबरोबर छान भाजून घेऊया. हे असं भाजून घेतल्यामुळे कांद्याला शेवाची चव छान लागते. आता आपण ह्याच्यामध्ये ही कांद्याची पात लगेचच टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने ही कांद्याची पात टाकून घेऊन आपल्या मसाल्याबरोबर सर्वत्र एकजीव करून घेऊया आणि ह्यावरच आपण आता हा मीठ टाकून घेणार आहोत. मीठ जरा बेतातच टाकायचं आहे, कारण शेवामध्ये सुद्धा मीठ असल्यामुळे मीठ जास्त टाकलात तर खारट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ बेतात टाकायचं. आता हे 2 ते 3 मिनिटं छान व्यवस्थित शिजू देऊया परतवत. आता आपल्या मसाल्याबरोबर कांद्याची पात एकजीव झालेली आहे, 2 मिनिटं झालेली आहे. आता आपण ह्याच्यावर पाण्याचा थोडासा असा हापका मारून घेणार आहोत आणि परत थोडंसं परतवून घेऊन यावर आपण 2 मिनिटासाठी झाकण लावून थोडं शिजवून घेऊया. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण हे उघडून बघूया. वा, छान शिजली आहे आपली ही भाजी. आता आपण ह्याच्यामध्ये हे शेव टाकून घेणार आहोत. मगाशी आपण जो शेवाचा भुगा टाकला आहे त्यामुळे काय आहे की आपल्याला वेगळं असं बेसन घेऊन टाकायची गरज नाही, ते बेसनाचंच बनतं. त्यामुळे आपण हे शेवाचा चुरा आपण टाकल्यामुळे बेसन वेगळं टाकायची गरज नाही पडत. आता हा शेव आणि कांद्याची पात छान एकजीव करून घेऊया. ह्यात आपल्याला बिलकुलसुद्धा पाणी टाकायचं नाही आहे. जे वाफेवरती शिजेल आणि वाफेतून जे पाणी येईल त्यातच आपल्याला ही भाजी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. चला तर आता आपण ह्यावर 2 मिनिटं परत झाकण लावून ठेवून देऊया असंच. ते 3 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, तुम्ही पाहू शकता आपली भाजी छान तयार झालेली आहे. आपली भाजीसुद्धा छान सुकी आणि सडसडीत शिजली गेलेली आहे आणि आपल्या ह्या शेवसुद्धा छान शिजले गेले आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल खाली लागते भाजी तर तुम्ही त्याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारून परतवू शकता. आणि जर तुम्हाला ही भाजी ग्रेव्ही टाईप हवी असेल तर तुम्ही अर्धी वाटी पाणी टाकून त्याला ग्रेव्ही टाईप बनवू शकता. मला ही अशी सुकी हवी होती म्हणून मी ही सुकी बनवली आहे. चला तर आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आपण छान आपल्या फुलक्यांबरोबर सर्व करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपली शेव टाकून बनवलेली कांद्याच्या पातीची भाजी तयार झाली आहे. नुसतीच कांद्याच्या पातीची भाजी ही सर्वांनाच आवडते असं नाही, पण अशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली कांद्याच्या पातीची भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. तुम्हीसुद्धा मी बनवल्याप्रमाणे ही भाजी नक्की घरी बनवून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.